मित्रांनो, सप्टेंबरमधील पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे मूग आणि उडीद हे भुईसपाट झालेले आहेत. भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळेच बाजार समित्यामध्ये मुगाची आणि उडदाची मोठ्या प्रमाणात आवक कमी झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये मुगाला किती भाव आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये उडदाला किती भाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन दिसत आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नुकसान भरपाईसाठी शेतकरी झटापटा करत आहेत, परंतु मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाही. 4-5 जिल्हे सोडलं तर बाकी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं नुकसान कमी प्रमाणात झालेलं आहे. त्यांचं जे उडीद मूग आहे ते बाजार समितीमध्ये विकण्यासाठी त्यांनी बाहेर काढलेला देखील आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण सेलू बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये 38 क्विंटलची आजची आवक झालेली आहे आणि 8,000 हा जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 8,000च लागलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काही म्हणजे आवक कमी झाल्यामुळं जे सावकार लोक असतात त्यांनीसुद्धा जास्त सेलू बाजार समितीमध्ये टाकझाक केलेली नाही, सरसकट भाव लावून टाकलेला आहे 8,000. त्यानंतर मलकापूर बाजार समितीमध्ये बघायचं झालं तर 40 क्विंटलची आवक झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये 9,025 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 6,750 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथं 2,000 ते 2,500चा फरक आलेला आहे मित्रांनो या बाजार समितीमध्ये. बीड बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 30 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 7,700 रुपये एवढा जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण हा 7,100 ते 7,079 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये फक्त आणि फक्त 3 क्विंटलची आवक आजची झालेली आहे मुगाची. बरं, मुगाचा भाव चालू आहे मुगाची, त्यामध्ये 7,200 रुपये एवढा जास्तीत जास्त दर, तर 6,950 रुपये एवढा सर्वसाधारण दर लागलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा 1,001 रुपयाचा फरक आलेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये 9 क्विंटलची मुगाची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 7,700 रुपये एवढा जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 6,951 रुपये एवढा लागलेला आहे. पुणे बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 40 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 10,500 रुपये एवढा पुणे बाजार समितीमध्ये भाव लागलेला आहे. मित्रांनो, मुगाला सर्वात जास्त भाव पुणे बाजार समितीमध्ये लागलेला आहे, ज्याच्यामध्ये 9,750 हा सर्वसाधारण भाव देखील चांगल्या प्रकारचा लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतर उडीद बाजार भाव बघूया मित्रांनो. तर उडीद बाजार समितीमध्ये उडदाच्या भावाला बघायचं झालं तर बीड जिल्ह्यामध्ये आवक झाली आहे 158 क्विंटलची, ज्याच्यामध्ये 7,260 रुपये एवढा जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 6,240 रुपये एवढा लागलेला आहे. इथे सुद्धा मित्रांनो 1,000 रुपयाचा फरक आलेला आहे. त्यानंतर सेलू बाजार समितीमध्ये उडदाची फक्त आणि फक्त 1 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 6,500 रुपये हा जास्तीत जास्त दर लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 6,500 रुपये एवढाच लागलेला आहे. त्याच्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये 21 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 7,145 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर सर्वसाधारण भाव हा 6,522 रुपये एवढा लागेल. म्हणजे 6,500च्या आसपास धरून चला मित्रांनो तुम्ही.
त्यानंतर जळगाव बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची आवक झालेली आहे आजची आणि 7461 रुपये हा उडदाला जास्तीत जास्त भाव, तर 7461 रुपये हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे जळगाव बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर मालेगाव बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची उडदाची आवक झालेली आहे आणि 7600 रुपये एवढा जास्तीत जास्त दर लागलेला आहे, तर 4600 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर मालेगाव बाजार समितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा उडदाला भाव लागलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाजारभाव पाहिजे असल्यास, शेतीविषयी नवीन योजनांची माहिती पाहिजे असल्यास, त्याचबरोबर पीक विम्याविषयी सविस्तर माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांचे सोयाबीन त्याचबरोबर उडीद मूग हे बाजार समितीमध्ये त्यांना विकायचे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. धन्यवाद.